नागपूर शहरातच नाही तर नागपूर जिल्ह्यात आणि नागपूर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात बोगस मतदान झालं. आपल्याकडे नागपूर शहराच्या व्यतिरिक्त इतर विधानसभा क्षेत्राचे पुरावे नसल्यामुळे आपण त्या क्षेत्राचं बोलणार नाही. नागपूर शहरात सहा विधानसभा क्षेत्रामध्ये बोगस मतदानाचा प्रकार घडला. पुराव्यानिशी आपण दोन बातम्या न्यूज नागपूरने याआधी प्रसारित केल्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही त्या बघू शकता. नागपूर शहरात निवडून आलेल्या आमदारांशी सोबतच हरलेल्या उमेदवारांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला. सत्ता स्थापनेचा दावा करणाऱ्या पक्षाचे सर्व आमदार पक्षाच्या बैठक व मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी कार्यक्रमाकरिता मुंबईला असल्याने त्यांची प्रतिक्रिया घेता आली नाही. पण काँग्रेस पक्षाचे आमदार आणि हरलेल्या उमेदवाराचे आम्ही बोगस मतदानावर प्रतिक्रिया घेतल्या. जेव्हा हरलेल्या उमेदवारांच्या प्रतिक्रिया घेतल्या तेव्हा त्यांच्याकडेही झालेल्या बोगस मतदानाचे अनेक पुरावे आहेत. याचे रीतसर तक्रार जिल्हाधिकारी तथा मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे देणार आहोत असे न्यूज नागपूरशी बोलताना सांगितले. बघा काय म्हणतात आमदार विकास ठाकरे आणि हरलेले उमेदवार गिरीश पांडव व बंडकी शेळके. पण त्याआधी आपणास विनंती आहे, बातमी आवडल्यास लोकशाही वाचविण्याकरिता इतरांना जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण असे केल्यास आपल्यामुळे आमच्या पोटापाण्याची सोय होईल. धन्यवाद.
बऱ्याच ठिकाणी माझ्याकडे सुद्धा तक्रारी आला की मतदाता मतदानाला गेला परंतु त्याच्या नावावर आधीच मतदान झालेलं होतं. तर मला वाटतं याची निष निष्पक्ष चौकशी व्हावी. जितक्याही नागपूर शहरातील बूथवर अशा पद्धतीचं मतदान झालं असेल त्या मतदानाला कोण कारणीभूत आहे, कशा पद्धतीनं झालं याचा सगळा अहवाल तयार व्हावा अशी मागणी आम्ही करणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये. आणि हे बोगस मतदान होतं कसं? जर बोगस मतदान झालं आहे तिथे तक्रारीसुद्धा दिलेल्या आहेत आणि मला वाटते जिल्हाधिकाऱ्यांशी या संदर्भात आम्ही चर्चासुद्धा करणार आहोत येणाऱ्या एक दोन दिवसात. आणि हे बोगस मतदान झालं यावर काय तोडगा आहे या सध्यासुद्धा आम्ही निर्णय घेण्याची मागणी.
हो, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न केला होता की अनेक मतदारसंघामध्ये बोगस मतदान झालं, तर ते म्हणाले की असं काही झालंच नाही नागपुरात, असं काही झालं.
नाही नाही मला माझ्या मतदारसंघातच माहिती आहे. फ्रेंड्स कॉलनीच्या एका मतदारसंघावर मी मतदानाच्या दिवशी गेलो होतो आणि तिथे ज्या व्यक्तीच्या नावाने मतदान झालं त्याला नंतर दुसरं टेंडर बॅलेट देऊन मतदान करायला लावलं होतं. अशी घटना माझ्यासमोर होत आहे आणि याबाबतच मी जाऊन चर्चा करणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो की बा कैलाश विजयवर्गीयजी नव्वद दिवसापासून आमच्या मध्य नागपूरमध्ये ठाण मांडून बसले होते आणि ते त्याच्यामध्ये कलाकार आहे. बोगस मतदान करून घेण्यामध्ये प्रत्येक बूथवर जवळजवळ ऐंशी मतदान जे आहे ते बोगस झालेलं आहे. आपण सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया घ्या ना.
मी घेतो ना.
सामान्य नागरिकांच्या म्हणजे सामान्य नागरिकांच्या म्हणजे पूर्ण मध्य नागपुरातल्या भयानक जागेवरती झालेला आहे.
तो तुमच्या एखादं उदाहरण देतो म्हटलं तर याच्यापर्यंत अशा काही बातम्या आल्या का?
जिल्हाधिकारी जो आहे तो फक्त जिल्हा फक्त पाय जिल्हा खूपशा बातम्या आमच्या जो प्रूफ आहे आम्ही प्रूफ सबमिट पण केले आहे जिल्हाधिकारीकडे. पण आता सरकार यांची आहे, जिल्हाधिकारी जो आहे ते निष्क्रिय आहे, सक्रिय नाही आहे. तर जिल्हाधिकारी जर सक्रिय जर असता तर बरेचसे असे बूथ आहेत जिथे चौदाशे आणि पंधराशे मतदान आहे. म्हणजे आता वेळ सांगा आपल्याला सकाळी सात ते सहा वाजेपर्यंत सहाशे साठ मिनिटं भेटते. या सहाशे साठ मिनिटं चौदाशे पंधराशे मतदान आहे. ठीक आहे, तर खरंच काय म्हणते अडीच तीन मिनिटामध्ये एक मत एक एका मतदाराचं मतदान होते का? अडीच तीन मिनिट अडीच ते तीन मिनिटामध्ये एका मतदाराचं मतदान होते का? म्हणजे पाच पाच दहा दहा मिनिटं काय म्हणते तिथे लोक बिचारे दोन दोन तीन तीन तास रांगा लावून राहते. यांचं म्हणणं आहे की शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, ही जबाबदारी आहे कलेक्टरची, जिल्हाधिकाऱ्याची, पण ती जबाबदारी आहे ते पार पाडत नाही. तर टॅक्सधारक टॅक्स भरून राहिले आणि लोक बसून सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन ऐश करून राहिले जिल्हाधिकारी.
मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस प्रशासन आणि शासन दोघांनी एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये काहीतरी फ्रॉड करून हे निवडणूक जिंकलेली आहे. मी तुम्हाला सांगतोय, मी विश्वासाने सांगतो आहे, मुस्लिम आणि दलित बेल्ट सोडून जे उरलेले जे ओबीसी जे मतदान केंद्र आहे किंवा बूथ आहे त्या मतदान केंद्रावर शंभरच्या ॲव्हरेजमध्ये माझं म्हणणं असं आहे की यांनी शंभर मतं प्रत्येक बूथवर बोगस मतदान केलेलं आहे. आता मतदान बोगस करण्याचे फार वेगवेगळे प्रकार राहू असू शकतात. त्यापैकी मी तुम्हाला सांगतोय की लाडली बहिणाच्या नावाने आणि मोठ्या प्रमाणामध्ये विशेषतः महिलांना यांनी बोगस मतदान करायला लावलं आहे. कधी एखाद्या विचार करून बघा, दुपारी तीनच्या नंतर तीन ते पाचच्या सुमारास प्रत्येक मतदार केंद्रावर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली आणि ही गर्दी जेव्हा मी माहिती घेतली माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तर असं लक्षात आलं की ही गर्दी आपली स्थानिक नसून बाहेरचे लोकांना दिसतात आहे, अननोन लोकं दिसतात आहे. तेव्हाच त्याच दिवशी मला शंका आली, परंतु मी म्हटलं त्या कदाचित आपला अंदाज किंवा आपल्या कार्यकर्त्यांचं दुर्लक्ष होत असेल आहे, प्रत्येकच मतदाराला ओळखतं असा भाग नाही. परंतु त्या दिवशी संपूर्ण दक्षिण नागपुरामध्येच आणि माझं तर म्हणणं आहे की पूर्ण नागपुरात आणि महाराष्ट्रामध्ये यांनी बाहेरचे लोक आणून फिजिकली बोगस मतदान केलेलं आहे. जसं की नागपूरपासनं गोंदियापर्यंतचं जितके काही मतदारसंघ जे येतात पूर्व नागपूर पूर्व विदर्भ जिल्हा आपण म्हणतो, या ठिकाणी छत्तीसगडमधनं लोकं आणून यांनी या भागामध्ये मतदान केलेलं आहे. मध्य प्रदेशमधनं लोकं आणून यांनी सावनेर, काटोल, अमरावती अकोला या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक बाहेरचे आणून यांनी ते बोगस मतदान केलेलं आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, मालेगाव या भागा या त्या भागामध्ये गुजरातचे लोक कदाचित त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणून प्रत्येक मतदारसंघ मतदान केंद्रावर शंभर ते दीडशे मत यांनी बोगस मतदान केलेलं आहे. जवळपास दोन अडीचशे मता दोन अडीचशे बूथ जरी पकडले ते वीस ते पंचवीस हजाराचा फरक निघतो. आणि तुम्ही प्रत्येक मतदारसंघाचा एक रेशो बघा, यांचं जिंकण्याचं किंवा महाविकास आघाडीचा उमेदवाराचा विजयाचा फरक बघा, यांचे लोक लाख वर लाख मताच्या वर ते येतात आहे आणि महाविकास आघाडीचे जे निवडून येतात आहे ते दोनशे पासनं तर पाच सहा हजारापर्यंतचा फरकाने निवडून येऊन राहिलेला आहे. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये बॅलेटवरती महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार समोर आहे. ई व्ही एमच्या माध्यमातून हे लोक पुढे गेले. हे सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहे कुठेतरी शंका निर्माण करत असतं आणि हे शंकेला कुठेतरी आपण वाचा फोडायला पाहिजे. तुम्हाला सांगतोय की मतदार यादीमध्ये सुद्धा प्रत्येक विधानसभेमध्ये वीस ते पंचवीस हजार नवीन मतं कुठनं आले हे कळत नाही आहे. आणि हे जे आमच्या पक्षासाठी नानाभाऊ पटोले यांनी जो आरोप केलेला आहे की संध्याकाळी सहा वाजता बावन्न टक्के एकावन्न टक्के मतदान झालं आणि तुम्ही रात्री अकरा वाजता साठ टक्के मतदान जास्त झालं म्हणून अनाऊन्स करता, हे कसं? माझं म्हणणं हेच आहे की हे जे मी तुम्हाला सांगतो आहे बोगस मतदान आणून यांनी साठ टक्के मतदान जास्त केलं आहे, हा माझा आरोप आहे. आणि याच्यामध्ये शासन आणि प्रशासन दोघांची मिलीभगत आहे. आम्ही आमचे कार्यकर्ता या कामामध्ये लागलेले आहे. जे नावं बोगस नावं या मतदार केंद्र म मतदार यादीमध्ये आलं आहे प्रत्येकच ठिकाणी, हे म्हणजे दक्षिण नागपूरबद्दल बोलत नाही आहे, शेवटची जी फायनल लिस्ट आली आहे त्या आणि त्या अगोदर आलेल्या याच्यामध्ये प्रत्येक मतदार केंद्र मतदान क्षेत्रामध्ये वीस ते पंचवीस हजार हजाराचा फरक येतो आहे. पंधरा वीस दिवसामध्ये एकदम पंचवीस पंचवीस हजार मतदान वाढतात कसे काय? आम्ही गेल्या तीन महिन्यामध्ये जे फक्त मी दो बाराशे तेराशे मतदान करू शकलो आणि त्यापैकी दहा टक्के न नवीन मतदान मतदार यादीमध्ये आले नाही आणि यांचे शंभर टक्के म मतदान मतदार यादीमध्ये येतात. हे इथे कुठेतरी शंका निर्माण होते आणि हे शंकेला आपण वाचा फोडणार आहे. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना कामाला लावलं आहे की जे काही बोगस म जे मतदार यादी नावं आहे ते शोधून काढायचं आणि ते कलेक्टरकडे आम्ही याचं निवेदन देणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, बोगस मतदान झाला प्रकार असा अनेक आमच्या अनेक विधानसभा क्षेत्रामध्ये आला आहे. काही अशा घटना तुमच्यापर्यंत आल्यात का की मतदान कोणीतरी बोगस मतदान करून गेलं आणि एक मतदार आलाय जो हां
भाऊ, तुम्हाला अगदी तुम्हाला सांगतोय, असे बरेचसे माझ्याकडे उदाहरण आहे. दोन हजार सातमध्ये जो मृत पावलेला व्यक्ती त्याच्यानंतरच्या चौदाच्या निवडणुकीमध्ये मतदार यादीत त्या व्यक्तीचं नाव नाही आहे, एकोणीसच्या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे. ह्या दोन निवडणुकीमध्ये ज्या मृत झालेल्या व्यक्तीचं नाव नव्हतं त्या मृत झालेल्या व्यक्तीचं ह्या दोन हजार चोवीसच्या मतदार यादीमध्ये नाव आहे आणि त्यांच्या नावाने बोगस मतदान झालेलं आहे. हे प्रूफ आहे माझ्याकडे. एक नाही तर सहा सहा असा प्रकार माझ्या दक्षिण नागपुरामध्ये झालेला आहे.
हे सगळे पुरावे तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला?
बिलकुल, आम्ही अजून तर पुरावा गोळा करतो आहे, याच्याकरता काही टाईम लिमिट नाही आहे. हे जेव्हा मोठ्या संख्येमध्ये असा पुरावा माझ्याकडे गोळा झाल्यावर आम्ही नक्कीच जिल्हाधिकारीकडे आम्ही हे सगळं लेखी तक्रार देऊन याची चौकशी करायला लावणार आहोत.
जिंकलेले आमदार आणि हरलेले उमेदवार स्वतः सांगतात की आम्ही अनेक मतदान केंद्रावर गेलो असता अनेक मतदान केंद्रात बोगस मतदानाच्या घटना घडल्याचे सांगतात. फक्त जिल्हाधिकाऱ्यांनाच बोगस मतदान झाल्याचे माहीत नाही. न्यूज नागपूरनेही बोगस मतदान झाल्याचे पुराव्यासकट दाखविले, तरीही जिल्हाधिकारी तथा मुख्य निवडणूक अधिकारी सांगतात बोगस मतदान नागपूर जिल्ह्यात झालेच नाही. मतदान केंद्रावर राहिलेल्या त्रुटी व बोगस मतदानावर पत्रकारांनी प्रश्न विचारले असते म्हणून निवडणुका संपल्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी एकही पत्रपरिषद घेतली नाही. निवडून आलेले आमदार सोबतच हरलेल्या उमेदवारांनी दिलेल्या माहितीनुसार असे म्हणायला वाव आहे, बोगस मतदानाच्या भरवशावर आमदार निवडून आले काय? सुदर्शन बागडे, न्यूज नागपूर. परत एकदा आपणास विनंती आहे, बातमी आवडल्यास लोकशाही वाचविण्याकरिता इतरांना जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.